अमळनेर तालुक्यातील एकशे एकोणीस ग्रामपंचायतीसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी सरपंच पदाचे आरक्षण सोडत आठ जुलै रोजी नगर परिषद सभागृहात दुपारी दोन वाजता आयोजित केली आहे. तरी सदरील आरक्षण सोडतीस ग्रामस्थांनी उपस्थित राहावे असे आवाहन तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी केले आहे. या सोडतीत अनुसूचित जातीसाठी सहा, अनुसूचित जाती महिलांसाठी तीन, अनुसूचित जमातींसाठी चौदा, अनुसूचित जमाती महिलांसाठी सात, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी बत्तीस, नागरिकांचा मागास प्रवर्गातील महिलांसाठी सोळा, तर खुल्या प्रवर्गातील सर्वसाधारणसाठी सदुसष्ट, सर्वसाधारण महिलांसाठी चौतीस याप्रमाणे सरपंच आरक्षण काढण्यात येणार आहे. सदर सोडतीकडे संपूर्ण अमळनेर तालुक्यातील एकशे एकोणीस गावांतील ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे. दी अमळनेर अर्बन बँक येथे आयोजित समग्र आरोग्य तपासणी शिबिरात ज्येष्ठ नागरिकांसह शेकडो नागरिकांनी पन्नासपेक्षा अधिक प्रकारच्या आरोग्य चाचणीचा मोफत लाभ घेतला. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आणि दी अमळनेर कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त जिल्हा उपनिबंधक अमळनेर, सहाय्यक निबंधक कार्यालय सहकार खाते व लायन्स क्लब अमळनेर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य समग्र आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन अमळनेर अर्बन बँकेचे चेअरमन पंकज मुंदडे, लायन्स क्लबचे प्रेसिडेंट डॉक्टर संदीप जोशी, सहाय्यक निबंधक कुणाल सोनार, व्हाईस चेअरमन रणजित शिंदे, मुंदडा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश मुंदडा यांच्या हस्ते करण्यात आले. आरोग्याच्या काळजीसाठी समग्र आरोग्य तपासणी महत्त्वाची ठरते असे यावेळी बोलताना डॉक्टर संदीप जोशी यांनी सांगितले. चेअरमन पंकज मुंदडे यांनी लोकोपयोगी उपक्रमातून सामाजिक योगदान बँक देत आहे असे सांगितले. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन करताना व्हाईस चेअरमन रणजित शिंदे यांनी केले. आभार लायन्स सेक्रेटरी महेंद्र पाटील यांनी व्यक्त केले. अमळनेर अर्बन बँकेचे सभासद, ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, ठेवीदार, कर्जदार, ग्राहक व बँकेचे कर्मचारी, पिग्मी एजंट, लायन्स सभासद यांनी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. अमळनेर शहरातील ढेकू सीम रोडचे काँक्रिटीकरण काम सुरू करण्याबाबत माजी नगरसेवक श्याम पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिले.
तात्काळ काम सुरू न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. रस्त्याचे काम अर्धवट स्वरूपात सोडून दिल्यामुळे ढेकू रोड व पिंपळे रोडवरील रहिवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असून या रस्त्यावरून वापरणाऱ्या ज्येष्ठांपासून सर्व वर्गातील नागरिकांना पाठीचे व मणक्यांच्या आजाराचे त्रास वाढले असून वाहनांच्या खराब होण्याच्या प्रमाणात देखील वाढ झाल्याने सामान्य नागरिकांना वाहनांच्या देखभाल दुरुस्तीचा नाहक भुर्दंड सहन करावा लागत आहे. तसेच रस्त्याची अवस्था खराब असल्याने अपघाताचे प्रमाण देखील वाढले आहे. या सर्व गोष्टींमुळे ढेकू रोडवासियांचा जीवितास देखील धोका वाढला आहे. यावेळी विजय चव्हाण, संजय पाटील, हिम्मत पाटील, बापू वानखेडे, अक्षय चव्हाण, अनिरुद्ध शिसोदे, शुभम पवार, कल्पेश पाटील, अधिकराव पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सोशल मीडिया विभागाच्या जळगाव लोकसभा कार्यक्षेत्रासाठी ज्ञानदीप सांगोरे यांची जिल्हा कार्याध्यक्षपदी तर करण साळुंखे यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तीन जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी राज्याचे माजी मंत्री आमदार अनिल पाटील, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष संजय पवार, सोशल मीडिया विभागाचे जिल्हाध्यक्ष सनी गायकवाड उपस्थित होते. नूतन पदाधिकाऱ्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर तालुक्यातील निम व कलाली ग्रामस्थांनी आध्यात्मिक साधनेसाठी प्राणप्रतिष्ठा केलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सालाबादप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशी निमित्त दिवसभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. विविध गावातून येणाऱ्या पालख्या दिंडीसाठी भजन, कीर्तन, हरिपाठ, भारूड महाप्रसाद असा नित्याचा कार्यक्रम होणार आहे. आषाढी एकादशी निमित्त मंदिर परिसरात रंगरंगोटी व आकर्षक विद्युत रोषणाई तयार करण्यात आली आहे. अमळनेर तालुक्यातील अमळगाव येथे निंबाच्या झाडाखाली पत्ते खेळणाऱ्या पाच जणांवर मारवड पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. अमळगाव येथे निंबाच्या झाडाखाली पत्ते खेळत असणाऱ्या लोकांवर धाड टाकली. यात किसन पारधी, प्रवीण पारधी, कैलास पाटील, संजय भोई, कैलास वडर राहणार अमळगाव हे सर्व पत्ते खेळताना सापडले. त्यांच्या जवळील रोख पाच हजार पाचशे रुपये जप्त करण्यात आले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास संजय पाटील करीत आहेत.